दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद हायस्कूल माळकौठा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथे सकाळी ठीक 11:30 वाजता मुख्याध्यापक बबनराव साधूजी घोडगे व किसनराव गायकवाड सर यांचा निरोप समारंभ सोहळा संपन्न झाला. मुख्याध्यापक बबनराव घोडगे व किसनराव गायकवाड सर यांच्या निरोप समारंभाच्या भाषणामुळे सर्व वर्गच भावूक झाला होता. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. या निरोप समारंभास प्रमुख पाहुणे जिल्हा अध्यक्ष बालासाहेब लोणे, मुख्याध्यापक बालाजी थोटवे, माजी सभापती डॉक्टर माणिकराव जाधव, प्रभाकर कोटगिरे, लोकडोजी गोनेवाड, व्यंकटराव जाधव, नागेश सोनटक्के, शहाजी जाधव, पांडुरंग कोटगिरे, मगरे, बोंगणे sir, Shinde sir, Sanjay Kasod, Thakur sir, Deshmukh sir, Waghmare sir, Kasbe sir, Chavan sir, मुख्याध्यापक पिंपळगाव सौ संगीता बबनराव घोडगे, Pandagale sir, Gaikwad sir, Chavan sir, Milind Ingole, सर्व विद्यार्थी, शालेय कर्मचारी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Nanded.
केलेलं काम जर कोणी आपल्या समोर व्यक्त करत असेल तर ते माणसाला बरं वाटतं. पण मी ज्या ज्यावेळेस या शाळेत 18 मेला माझी अपॉइंटमेंट झाली आणि अपॉइंटमेंट झाल्याबरोबर मी 18 तारखेलाच या शाळेत येऊन गेलो. मामा होते, मामाला सगळ्या परिसर पाहिला, सर्व रूम पाहिल्या खोलून, काय काय कुठं कुठं काय काय आहे ते आणि आपल्याला काय करायचं पुढे ते मी आधीच, जाधव साहेब, मारोतराव सरपंच आले नाहीत, ते माझ्या वास्तूला आले उन्हाळ्यात ओळख नसताना, आणि मी तेव्हा शब्द दिला की तुमच्या शाळेला मी काम चांगलं करेन. तेव्हाच शब्द दिला आणि तिथून काम सुरुवात केली. उन्हाळ्यापासूनच मी आज आलेख तयार केला होता शाळेमध्ये काय करायचं आणि काय नाही ते. कारण माझ्या पाठीमागं मी संस्थेत 5 वर्षे सेवा केली, नंतर तामशाला 15 वर्षे केली, नंतर इतवाऱ्याला कोणताच अधिकारी जात नाही. त्या शाळेला जायचं म्हणलं की अधिकारी तर जातच नाही, शिक्षकही जात नाही. तिथली भयानक परिस्थिती पाहिली आणि तामशाची 1250 1500 मुलं सोडून, 4-4 तुकड्या सोडून तिथं मुलंच नाही, त्या शाळेत मुलंच नाहीत. कुठंतरी काम करतात, कुठंतरी हे करतात आणि त्या शाळेला जायचं असलं की तोंडाला रुमाल बांधून जावं लागते.
सुद्धा उपस्थित राहिले आणि तुम्ही मुलं किती छान असे बसलेले आहात, किती तुम्हाला भुका लागलेल्या आहे, तरी सुद्धा तुम्ही सगळे सगळे असे छान बसलेले आहे. आणि तुमच्यामुळं आमच्या शाळेत सुद्धा सरांनी, आमचे जे सर आहेत त्यांनी तुमच्या काय केलं, ड्रेस शिवून घेतले. तर सरांनी मला सांगितलं, आमच्या शाळेत त्या म्हणजे सरांनी काय केलं, अडकिले सर आणि तिथे आले सरांच्या याच्या म्हणजे सेवापूर्तीसाठी. तर सरांनी सांगितलं की खूप छान ड्रेस शिवता. तर मी सुद्धा काय केले, मुलाकडून पैसे घेतले आणि अडकिने सरांनी म्हणजे 8वी 9वी 10वी या तिन्ही वर्गाला काय केलेलं आहे, त्यांच्या थ्रू ड्रेस शिवून घेतलेले आहेत. आणि अडकिने सरांचे सुद्धा मी इथे आभार व्यक्त करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.